हॅलो एव्हरीवन, तर आपले व्लॉग बऱ्याच दिवसापासून आले नव्हते, तर आता आपले व्लॉग रेग्युलर येतील, कारण ना व्हिडिओ खूप झालेले होते मोबाईलमध्ये आणि स्टोरेज स्पेस पण फुल झालेली होती, त्याच्यामुळे मला व्लॉग एडिट करताच आले नाही. तर आता नक्की रेग्युलर व्लॉग येतील.
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आता आम्ही चाललो आहे श्यामच्या लग्नाच्या शॉपिंगला. तर माझी शॉपिंग ऑलमोस्ट सुरू झालेली आहे आणि आता मुलांची आणि यांची शॉपिंगला आता सुरुवात करतोय आजपासून. तर आता बघतो की काय मिळतं नवीन असं मार्केटला, तर ते बघतो आणि ट्रेंडिंग घ्यायचं आहे काहीतरी आणि थीमनुसार कपडे घ्यायचे. तर चला तर मग आता आम्ही जातो मार्केटला आणि तुम्हाला तिथे दाखवतेच मी आम्ही कसे कसे कपडे चॉईस करतो असं आणि कुठे कुठे जातो ते. तर कनेक्ट राहा व्हिडिओला. तर बघा आता मी आणि वीरू चाललोय आम्ही शॉपिंगसाठी. आरुदादा गेलाय आमचा खाली लिफ्टने, स्टेअर केसने, आणि मी आणि विरांश आता चाललोय आम्ही खाली. हाय वीरा, कुठे चाललाय तू? शॉपिंगला चालला? कोणाचं लग्न आहे वीरू? कोणाचं लग्न आहे वीराचं? इकडे बघ ना. अरे बापडे. वीरा, वीरा कुठे? वीरा कुठे? हे बघ वीरा. अरे दादा, अरे दादा दिसतोय का?
ऑफिसमधून हे संध्याकाळी आले आणि मग आम्ही निघालो काठियावाड मॉलला. तर काठियावाड मॉल आहे ना सिटी सेंटर मॉलजवळच आहे. तर काठियावाड मॉलच्या 3 ब्रांचेससुद्धा आहेत नाशिकला. तर आमच्या सगळ्यांच्याच भाऊ बहिणींच्या लग्नाची शॉपिंग आहे ना काठियावाडमधूनच केली होती आम्ही. तर माझ्या लग्नालासुद्धा लेहंगा आणि आरोच्या पप्पांचा जो लग्नाचा ड्रेस होता तो सुद्धा काठियावाडमधूनच घेतला होता आणि मग तो आम्ही डिसूजा कॉलनीतनं घेतला होता. पण आता नंतर इकडे सुद्धा ब्रांचेस ओपन झालेल्या आहेत काठियावाडच्या. तर मग इथे आलेलो आहे शॉपिंगला. तर दादासुद्धा आले होते आणि बघा आरव आणि विरांशसुद्धा. तर विरांशला आहे ना गाडी पार्किंग करायला त्याच्या पप्पांनी नेलं नाही म्हणून इथे रडारडी चालू आहे त्याची. तर आता इथे आम्ही बघतो काही नवीन कलेक्शन आलेलं आहे. तर आज आम्ही आरवच्या पप्पांच्यासाठी बघायला आलेलो होतो ड्रेस, कुर्ते. तर त्यांना कुर्ते घ्यायचे होते. लग्नाचा ड्रेस घेऊ की नको अशा द्विधा मनस्थितीत होतो, पण मग आधी म्हटलं चला कुर्ते घेऊन घेऊया आणि त्यानंतर मग लग्नाचं आपल्याला बघता येईल असं. तर बघा आलेलो होतो आम्ही काठियावाडच्या मेन्स विअरला. तर मेन्स, किड्स आणि वुमन्स विअर असे 3 पार्टिशन्समध्ये काठियावाड इथे सिटी सेंटर मॉलजवळ आपल्याला आहे अवेलेबल स्टोअर, किंवा तुम्ही मॉलसुद्धा म्हणू शकता, कारण बरंचसं मोठं येते. आणि आता इथे बरेचसे कुर्ते ट्रेडिशनल विअरमध्ये, धोती, नवरदेवासाठी सगळं कलेक्शन आणि सायडरसाठी सुद्धा भरपूर असं कलेक्शन, जॅकेट्स पैठणीचे भरपूर अवेलेबल होते व्हरायटी. तर म्हटलं चला आज आपण यांचं तरी बघूया, म्हणजे आपल्याला आयडिया येईल मार्केटमध्ये सध्या ट्रेंडिंग काय चाललेलं आहे ते. तर मग मी सगळं बघत होती आणि आमची ना हळदीला आणि लग्नाची थीम ठरलेली होती. तर हळदीला पिंक कलर ठरला होता म्हणून पिंक कलरमध्येच कुर्ते बघण्याचं चालू होतं. तर पिंक कलर यासाठी ठरला होता की नवरदेव आणि नवरी येल्लोमध्ये राहतील, तर त्यांच्यासारखं आपण येल्लो कोणीही करायचं नाही, तर काहीतरी वेगळं करायचं म्हणून पिंक कलर ठरला होता. तर आता पिंक कलरचे सगळे जे कलरमध्ये कुर्ते होते ते सगळे बघायचं काम इथे चाललेलं आहे. तर आरवचे पप्पा एक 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 कुर्ता ट्राय करत होते. तर कुर्ता यासाठी घेतला होता की बरेच दिवसापासून आम्ही कुर्ताच घेतला नव्हता आणि सगळे जुने झाले होते कुर्ते. तर म्हटलं चला आता नवीन घेऊया. तर मग आता कुर्ते नवीन घेतो, कारण घरातलं शेवटचं लग्न आहे. आता यानंतर मग लग्नात जे आहे ते आपण घालू शकतो आणि ऑफर रेटमध्ये कुर्ते चालू होते इथे. तर म्हटलं चला बघूया. तर मग हे आता ट्राय करतील आणि जो त्यांना आवडेल तो तो घेतील. तर इथे बघा विरांशचं फिरणं चालू आहे इकडे तिकडे आणि विरांशला मजा येत होती. तर पहिल्यांदाच त्याला घेऊन आम्ही अशा मॉलमध्ये आलो होतो, तर वेगळं बघायला मिळालं ना, म्हणून जरा एक्साइटमेंट होती विरांशलासुद्धा. तर बघा हा कुर्ता यांनी घातलेला आहे ना, तर तो ट्राय केलेला त्यांनी आणि मग आता बरेचसे कुर्ते आवडले तर कन्फ्यूज होतो नेमका घ्यायचा कोणता. तर मग आता त्यांना जो आवडेल, जो कम्फर्टेबल होईल तो घेतील. तर आता एक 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 करून सगळ्यांची शॉपिंगला सुरुवात झालेली. तर म्हटलं चला आज आपल्याकडे वेळ आहे तर यांचंसुद्धा आपण बघून घेऊया आणि नंतर मग मुलांचंसुद्धा बघायचं होतं. तर माझीसुद्धा शॉपिंग करायची होती. तर माझी शॉपिंग छोटी मोठी सुरू झालेली आहे. आणि आपण शॉपिंग करतो ना लग्नाची तेव्हा मुलांचं चालू असतं मोबाईल बघणं. तर बघा मस्त त्यांना चान्स मिळाला होता आरव आणि विरांशला दोघांना मोबाईल बघायला. तर इथे दोघं मोबाईल बघतायत आणि मग आरवच्या पप्पांचं इथे ट्राय करणं चालू आहे. तर ही धोती पॅन्ट होती ना, ही मला खूप आवडली होती. तर यांना मी म्हटले की घ्या, तर हे बोलले की एकदा घालून ती अशीच पडेल म्हणून मग यांनी काही घेतली धोती होती ना, ती मला खूप आवडली होती, खूप छान दिसत होती आणि खूप सूट करत होती.
नाही.
यांना म्हटलं तर घेऊन टाका असं, पण हे नाहीच बोलले, तर शेवटी घेतलीच नाही त्यांनी. तर त्यानंतर मग आता हळदीचा कुर्ता सिलेक्ट झाला होता आमचा आणि आता होता मग वैदिकचा कुर्ता, कारण वैदिकचं सकाळचं लग्न होतं आणि रात्री रिसेप्शन ठेवलेलं होतं. तर मग वैदिकसाठी पण बरेचसे कुर्ते बघितले आणि मग त्यांना जो आवडला तो त्यांनी घेतला. आणि कोणते कुर्ते घेतले हे तुम्हाला नक्की दिसेलच लग्नाच्या वेळेस, लग्नाच्या व्हिडिओजमध्ये जे व्हिडिओ येतील ना त्यात दिसेल तुम्हाला. तर बघा आरव आणि विरांशचा जोपर्यंत आम्ही कुर्ता सिलेक्ट करत होतो तोपर्यंत मोबाईल बघणं सुरूच होतं. आणि आता आमचं झालेलं आहे सिलेक्शन, तर आता आम्ही निघालो.
तुम्ही जाता का?
तर आता म्हटलं चला आता तुमचं पटकन झालेलं आहे, तर आरव आणि विरांशचं सुद्धा बघून घेऊया की कसं आहे कलेक्शन. असं जोधपुरीच घ्यायचं होतं त्यांना पण, कारण त्यांचं ब्लेझर मोनाच्या लग्नात आरवने घेतलेलं होतं. तर म्हटलं ब्लेझर नको आता, थोडं काहीतरी वेगळं घेऊया. तर मग जोधपुरी घ्यायचं ठरलं, कारण सगळेजणांना मी सांगितलं होतं की लग्नाची थीम आहे ना, आपण वेगवेगळं काहीतरी करूया ट्राय. तर मग हळदीच्या दिवशी पिंक कलर होता, लग्नाच्या रिसेप्शनला जोधपुरी ठरलेलं होतं सगळ्यांचं.
तर मग आणि रात्री मुलींना ज्या सगळ्या गर्ल्स होत्या, ज्या लेडीज होत्या आमच्या घरातल्या, तर त्यांना सगळ्यांना घागरे होते किंवा डिझायनर साड्या होत्या. तर मग ज्यांना जसं शक्य होईल तसं त्यांनी त्यांनी मॅनेज केलं आणि मग तशा पद्धतीने शॉपिंग केलेली होती. तर आता आम्ही चाललेलो आहे किड्स काठियावाडला. तर किड्स काठियावाडमध्ये आधी बघून घेऊया. आणि मला आहे ना वुमन्स वेअरला सुद्धा जायचं होतं, कारण ना नवरीची शॉपिंग करायची होती. तर नवरीसुद्धा येणार होती, तर म्हटलं नवीन काय आहे ते बघून घेऊया. तर आता सध्या आरीवर्कची ट्रेंडिंग चालू होती ना, तर म्हटलं आरीवर्कच्या एखाद्या साड्या किंवा रेडीमेड ब्लाऊज जर मिळतील तर ते सुद्धा आपण वुमन्स वेअरला बघूया. तर म्हटलं सर्वात आधी आपण आरव विरांशचं करून घेऊया, म्हणजे मुलांचं एकदाचं झालं ना तर मग खूप टेन्शन कमी होऊन जातं. तर आता आम्ही जातो आहे किड्स काठियावाडला. आणि ही जी बिल्डिंग दिसते पूर्ण काठियावाडची, ती सगळी तिघं काठियावाडचे. त्यात मान्यवर आहे एक आणि एक आहे ना बाटाचं शोरूम आहे आणि रेमंडचं शोरूम आहे, असे 2-3 शोरूम आहे. आणि पण पूर्ण बिल्डिंग जी काठियावाडचीच आहे आणि 3 सेक्शन्समध्ये वुमन्स, मेन्स आणि किड्स वेअरमध्ये. तर बघा हा के फॉर काठियावाडचा किड्सचा मॉल आहे. तर इथे पण बऱ्याचशा व्हरायटीमध्ये आपल्याला कपडे बघायला मिळतात आणि ते आपल्याला रेटसुद्धा कमी जास्त करून देतात, डिस्काउंट भरपूर देतात. म्हणून मग आम्ही काठियावाडमध्ये गेलो आणि काठियावाडच्या कपड्यांची क्वालिटीसुद्धा खूप छान असते. तर म्हटलं चला तर एकदा आपण कपडे घेतो एवढे पैसे देऊन तर थोडेसे चांगलेच घ्यावे म्हणून काठियावाडला आलो. तर बघा काठियावाडमध्ये भरपूर असे ट्रेंडिंग कपडे होते आणि आरव विरांशला चल तर खूप एक्साइटमेंट की मामाच्या लग्नाची शॉपिंग करायची असं. तर मग विरांश आणि आरवचं भरपूर चाललं होतं की किती खुश आहे बघा विरांश आणि आरव की मामाच्या लग्नाची शॉपिंग करायला आलेले आहेत. तर मग लिफ्टमधून वर गेलो आणि मग वर ते जोधपुरीचं सेक्शन होतं, मग तिथे आम्ही जोधपुरी कपडे बघितले. तर दोघांना मला ना ट्विनिंग करायचं होतं, सगळेच हळदी, लग्न, रिसेप्शन. पण जेवढं शक्य झालं, जेवढं जेवढं मिळालं तेवढं तेवढं मी ट्विनिंग केलं आणि जर जे नाही मिळालं ते मग ॲडजस्ट करून घेतलं. तर बघा इथे आरवने जोधपुरी छान असं ट्राय केलेला आहे, खूप छान दिसतोय आरव. तर याचंसुद्धा मेजरमेंट द्यावं लागतं, याची पॅन्ट आपल्याला जी असते ना ती फिटिंग वगैरे करून घ्यावी लागते. तर मग आम्ही भरपूर असे ट्राय केले आणि जे आवडले ते सिलेक्ट केले आणि त्यानंतर मग तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच की कोणते कोणते घेतलेले असं. तर मामाचं लग्न म्हटलं की आणि आमच्या घरातलं हे शेवटचं लग्न होतं, तर सगळ्यांनाच भरपूर अशी एक्साइटमेंट होती लग्नाची.
गोड दिसतंय माझं बाळ, किती गोड गोड दिसतंय.
आणि त्यानंतर मग विरांशला ट्राय केलं, तर विरांशला आणि आरवला मस्त सेम मिळाले. तर विरांश आणि आरव बघा, विरांश तेवढा खुश होत होता, एकदम छान राजबिंडा दिसत होता आरव आणि विरांश.
विरा छान छान.
नंतर बघा नमस्कारसुद्धा करून दाखवला त्याने. आणि मग आरवचं इथे व्यवस्थित अशी फिटिंग कशी करायची आणि कुठे लूज होतोय, टाईट होतोय ते त्या दादांनी पाहून घेतलं. आणि मग विरांशचं सुद्धा. आणि थोडे ना आम्ही कपडे घेताना ह्या महागाचे कपडे थोडीशी मोठी साईज घेतो, कारण काय होतं ना नंतरसुद्धा आपल्या वापरात येतात, कारण लहान मुलांची हाईट खूप लवकर वाढते आणि त्याच्यामुळे मग ते कपडे एवढे महागाचे असेच वाया जातात. त्याच्यामुळे एक दोन लग्न, 2-3 लग्न जरी आपण त्या ड्रेसवर अटेंड केले तरी मग आपलं तेवढं समाधान असतं.
तर त्याच्यामुळे मग थोडेसे एक साईज प्लसच घेतो, एक दोन साईज. त्यानंतर मग हळदीचे कुर्तेसुद्धा बघायचे होते, पण सेम सेमच दिसत होते. म्हटलं चला जाऊ द्या, आपण दुसरीकडून घेऊया हे कुर्ते. जोधपुरी मेन होतं, ते झालं लग्नाचं काम. तर मग आता याला फिटिंगला टाकायचं होतं, तर मग अजून आम्हाला जोधपुरीमध्ये व्हरायटी बघायची होती. तर भरपूर सारे कपडे आलेले होते, पण मग मनाला जो आपला आवडतो ना, जे दाखवलेले असतात पहिले तेच आपल्याला चॉईस होऊन जातात. त्यानंतर मग कितीही दाखवलं तरी मग ते आपल्या मनात काही भरत नाही. तशीच कंडिशन माझी असते आणि माझी चॉईस एकदम फास्ट आहे. जे आवडलं ते लवकर घेऊन पटकन निघायचं. जास्त टाईमपास करत बसलं ना म्हणजे चांगलं असतं ते सुद्धा निघून जातं. त्याच्यामुळे मग मला जे आवडलं ते पटकन मी चॉईस केलं आणि नंतर मग आम्ही बघा हे दोन जे जोधपुरी दिसत आहे ते आवडले ते सिलेक्ट केले.
कसं गो गोंदस तू तुझ्या मामाची नन्न आहे आता.
त्यानंतर बघा विरांशचं मेजरमेंट घेता येते ताई आणि विरांश त्यांना खूप आवडलं, इतकं छान मोठ्या माणसासारखा उभा होता मेजरमेंट द्यायला. त्यानंतर मग बिलिंग वगैरे केलं सगळं आणि मग आम्ही निघालो घरी. तर म्हटलं घरी निघण्याच्या आधी एकदा आहे ना मला जायचं होतं वुमन्स वेअरला, कारण वुमन्स वेअरमध्ये काय काय नवीन नवीन आलेलं आहे म्हटलं, घागरा चोली, नवरीचे घागरे, तसेच लेहंगा घ्यायचा होता आम्हाला सगळ्यांना. त्यानंतर मग डिझायनर साड्या घ्यायच्या होत्या, परत भरपूर अशा साड्या घ्यायच्या होत्या. तर फक्त बघूया म्हटलं कसं आहे काय आहे काठियावाड वुमन्स वेअरला. तर मग हे सगळेजण आहे ना बिल करत होते, ते तोपर्यंत मी गेली काठियावाडच्या वुमन्स वेअरला आणि म्हटलं चला एक नजर मारूया, म्हणजे आपल्याला आयडिया येते. आणि जेव्हा ते नवरी वगैरे सगळे शॉपिंगला येतील ना, मग तेव्हा आपल्याला वेगवेगळ्या मॉल्समध्ये आपण जर व्हिजिट करतो मग आपल्याला व्हरायटी सांगायलासुद्धा इझी पडतं आणि सध्या ट्रेंडिंग काय चाललं आहे ते सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. तर बघा खूप छान छान लेहंगे लावलेले होते, पण कॉस्टसुद्धा भरपूर अशी होती. तर म्हटलं चला बघून तर घेऊ एक चक्कर आलेली. तर मग इथे सगळे डिझायनर ड्रेस, लेहंगा, परत भरपूर छान अशा डिझायनर साडी, नऊवारीपासून सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल होत्या काठियावाड वुमन्सला. तुम्ही जर जाल ना सगळ्या गोष्टी एका छताखाली मिळून जाईल. जर खूप घाईचा बस्ता असेल नवरदेव नवरीच्या लग्नाचा तर काठियावाड तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे, कारण नवरदेवाचं, नवरीचं, सायडरचं सुद्धा इथे खूप छान मिळतं आणि रेटसुद्धा व्यवस्थित रिजनेबल आहेत आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे कपड्यांची. कारण आम्ही ना सगळ्या लग्नांचे, भाऊ बहिणींचे जेवढे लग्न झालं ना तेवढे आम्ही काठियावाडमधूनच घेतलेलं आहे, कारण ना काठियावाडची क्वालिटी बेस्ट असते. तर इथे साड्या बघण्यासाठी आली होती मी आणि डिझायनर साड्या पण बघायच्या होत्या, कारण ना आमचं रिसेप्शनसुद्धा होतं. तर मग रिसेप्शनला डिझायनर किंवा मग लेहंगा घालायचं ठरलेलं होतं. तर जे जसं ज्याला सुटेबल होईल तसं ते करणार होते मॅनेज. तर मग बघा इथे भरपूर अशा छान छान डिझायनर साड्या पाहिल्या मी. आणि त्यानंतर ना मग मी त्या ताईंना म्हटलं की मला सर्वात आधी आरीवर्कचं ब्लाऊजची जी साडी असेल ना, रेडीमेड ब्लाऊज असेल म्हणजे वर्क केलेलं असेल ब्लाऊजला तसं दाखवा, कारण आता जर मी ब्लाऊज घेतलं, साडी घेतली आणि ते जर टाकलं ना तर 3 ते 4 हजार रुपये आरीवर्कची कॉस्ट घेतात आणि भरपूर वेळसुद्धा लागतो. तर म्हटलं चला आता रेडीमेड ब्लाऊजला डायरेक्ट आरीवर्क केलेलं सुद्धा ऑप्शन अवेलेबल आहे. तर मग ते बघितलं, पण कॉस्ट खूप जास्त होती. तर मग जाऊ दे म्हटलं, बघू नंतर. तर बघा हा आहे काठियावाडचा मॉल I love Nashik. छान असं फोटो वगैरे काढायचे होते आरव विरांशला, पण आम्हाला वेळच मिळाला नाही कारण भरपूर असं उशीर झाला होता आम्हाला. 2 जणांचे कपडे, 3 जणांचे कपडे आमचे सिलेक्ट झालेले होते. तर आता आम्ही निघालो आहे घरी आणि त्यानंतर आता परत काठियावाडच्या भरपूर साऱ्या चक्रा होणार आहेत, कारण नवरदेव नवरी आणि सगळेच येणार आहे शॉपिंगला. आणि आता सगळ्यांची शॉपिंग कशी कशी होते ते तुम्ही नक्की व्लॉगमध्ये बघतच राहाल आणि कशी शॉपिंग करतो आम्ही, कोण कोण येतं शॉपिंगला हे सुद्धा तुम्हाला येणाऱ्या व्लॉग्समध्ये कळेलच. तर चला तर मग हा होता आजचा आपला शॉपिंगचा व्लॉग पार्ट 1 म्हणूया आपण ह्या व्लॉगला. आणि त्यानंतर मग आपण नवरदेव नवरी जेव्हा येतील ना तेव्हासुद्धा शॉपिंगचा व्लॉग मी शूट करणार आहे. तर आता फायनली पोचलो आहे घरी. घरी येऊन आता सगळं स्वयंपाक करते, पटकन झटकी पटकी चढी टाकते आणि पटकन जेवण करतो, कारण विरांशची अजून तर सुट्टी आहे आणि आरूची एक्झाम चालू होणार आहे. तर म्हटलं आरूचा सुद्धा अभ्यास वगैरे सगळा दिवसभर घेतला आणि त्यानंतर मग आता घरी आलेलो आहे. तर हा होता आजचा व्लॉग.
तर छान अशी शॉपिंग झालेली आमची काठियावाडमधनं. आरू विरूची पण झाली, त्याच्या पप्पांची पण झाली. तर आता सगळी कंप्लीट झाली आमची शॉपिंग. आता मग नवरदेव नवरीचीच बाकी राहिलेली आहे. तर आता छान अशी मस्त शॉपिंग झाली, काय काय घेतलं ते सुद्धा शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे आणि तुम्हाला सबस्क्राईब केलं तर लग्नाचे सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.